ओम गं गणपतये नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीमद दासबोध दशक 10 समास 6 भ्रम निरूपण. भ्रम निरूपण. श्रीराम. पूर्वी विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि संहार यासंबंधी निरूपण केले होते. या सर्व घटना घडत असता निर्गुण निराकार परमात्मा जसाच्या तसाच असतो. विश्व उत्पन्न होते ते दीर्घकाळ असते आणि कल्पांती म्हणजे कल्पाच्या अंतात प्रलय झाल्यावर विश्व नाहीसे होते. पण निर्गुण निराकार परमात्म्याशी त्याचा काहीही संबंध नसतो. तो विश्वाच्या आधी, मध्ये आणि अंती म्हणजे शेवटी सर्वत्र जसाच्या तसाच घनदाट कोंदाटलेला भरलेला असतो. परब्रह्म परमात्मा. परब्रह्म सर्व काळ असतंच असतं. त्यावर मध्येच हा विश्वाचा भ्रम भासू लागतो. तो काही काळ भासतो म्हणजे हे विश्व सत्य आहे असं वाटायला लागतं आणि कालांतराने हे विश्व, हा ब्रह्म हे सुद्धा नाश पावतं, हा भ्रम नाश पावतो. विश्वाची उत्पत्ती, स्थिती, संहार हे परब्रह्माच्या ठिकाणी सतत होत जात असतं, होत जात आहेत असे निरंतर दिसून येतं, हे खरं. पण कल्पांती म्हणजे युगांचा अंत झाल्यावर, सगळ्या युगांचं चक्र संपल्यावर म्हणजेच ब्रह्मदेवाचा आयुष्य संपल्यावर कल्पाच्या अंती पंचमहाभूते त्रिगुण यांच्यासह सर्वांचा नाश ठरलेलाच असतो. जो विवेकी असतो, ज्ञानी असतो, तो सारासार विचार करत असल्याने या सर्व गोष्टी तो आधीच जाणत असतो. अनेक भ्रमिष्ट लोक एकत्र जमले असता तेथे एखादा शहाणा आला आणि काही सांगू लागला तर ते कुणीच ऐकून घेत नाही. सृष्टीमध्येही भ्रमिष्ट लोकच अधिक आहेत, जाणते लोक फार थोडे असतात. ज्याचा भ्रम नष्ट झालेला असतो अशा जाणत्या महापुरुषाचे लक्षण आता वर्णन करून सांगू. या भ्रमाच्या विपरीत असे ते असते. एखाद्याला भ्रम झालेला आहे की नाही हे त्याच्या मनावरून ओळखावे. म्हणून आता भ्रम म्हणजे काय ते सांगितले जाईल. एक परब्रह्मच सर्वत्र घनदाट भरलेला संचलेला असतो. त्याच्या ठिकाणी कुठलेही विकार उत्पन्न होत नाही. त्याच्याखेरीज जे काही दिसते भासते ते काल्पनिक भ्रमरूप जाणावे. ज्या ज्या गोष्टी कल्पांताच्या वेळी नाश पावतात म्हणून सांगितले ती पंचमहाभूते म्हणजे अग्नी, वायू, आकाश, जल आणि पृथ्वी हे पंचतत्वे आणि त्रिगुण म्हणजे सत्व, रज, तम हे तीन गुण, हे सर्व भ्रमरूपच आहे. म्हणजे हे भ्रम आहेत, म्हणजे असत्य आहेत. मी, तू हा भ्रम एवढेच नव्हे तर उपासना आणि ईश्वरभाव हेही निश्चितपणे भ्रमच आहेत. या संदर्भात एक संस्कृत श्लोक आहे, त्या संस्कृत श्लोकाचा अर्थ पाहूया. shlokarth: भ्रमाने मी आहे असा भास होतो, भ्रमाने तू आहेस असे वाटते. उपासक लोक आणि ईश्वर भाव हेही भ्रमच आहेत. हे सर्व जगच भ्रममूलक आहे, म्हणजे भ्रमाच्या मुळातून उत्पन्न झालेलं आहे किंवा भ्रमाचं कारण आहे किंवा भ्रम आहे. याप्रमाणे सर्व सृष्टीच खरी वाटत असली तरी सर्व दृश्य सृष्टी म्हणजे ही भ्रमच आहे. जे दिसणारं जे जे आहे ते सगळं खोटं आहे, कारण की ते नाशवंत आहे, ते कायमस्वरूपी नाही, म्हणून ते भ्रम आहे. जे विचारवंत लोक हे जाणतात ते धन्य होत. आता भ्रमाचा विचार अधिक स्पष्ट करण्यासाठी दृष्टांताच्या द्वारे म्हणजे उदाहरणांच्या तुलनात्मक दृष्टिकोनातून श्रोत्यांना समजावून देऊ. दूरदेशात म्हणजे दुसऱ्या गावाला गेल्यावर फिरत असता दिशाभूल झाली म्हणजे मार्ग चुकला किंवा आपल्या जीवलग माणसाची ताटातूट झाली की जी अवस्था होते तो भ्रमच जाणावा. मादक द्रव्य सेवन केल्याने जे अनेक भास होऊ लागतात किंवा अनेक रोगांनी आपल्याला ग्रासले आहे असे वाटणे किंवा भूताने झडपले आहे असे वाटणे हे सर्व भ्रमच आहेत. दशावतारी नाटकातील स्त्रिया खरंच स्त्रिया आहेत असं वाटणं किंवा इंद्रजाल किंवा जादूचे खेळ खरे वाटणे, तसेच मनात कारण नसता संशय उत्पन्न होणे हे सर्व भ्रम आहेत. जेथे वस्तू ठेवली ती जागा विसरणं किंवा वाटेने रस्त्याने जात असता रस्ता चुकणं, भटकणं किंवा शहरात गेल्यावर गोंधळून जाणं हेही भ्रमच आहेत. आपली वस्तू आपल्याजवळच असता ती गेली, हरवली असं समजून बेचैन होणं किंवा आपल्याला स्वतःचाच विसर पडणं, कुठे गेला असता तेथे एखादी वस्तू विसरून येणं किंवा पूर्वी शिकलेल्याचा विसर पडणं, तसेच स्वप्नातील दुःखाने जीव घाबरा होणं हे सर्व भ्रमच आहेत. दुष्चिन्ह, अपशकून किंवा खोटी अफवा यामुळे मन अस्वस्थ होणं, एखादा अनोळखी पदार्थ पाहून एकदम दचकणं हेही भ्रमच आहेत. एखादे झाड किंवा लाकूड अंधुक प्रकाशात नीट दिसलं नाही की त्या जागी मनात भूत आहे असं समजून एकदम हडबडून जाणं, घाबरणं, काच समजून पाण्यात पडणं, आरशात प्रतिबिंबित झालेली सभा खरी वाटणं, एकीकडे दार असताना ते न कळल्याने भलतीकडेच दार आहे असं समजून जाणं आणि हे सर्व भ्रम आहेत. हे तीनही भ्रम दुर्योधनाला मयसभेत महाभारतात अनुभवण्यास मिळाले होते. काच समजून तो पाण्यात पडला.
मयसभेमध्ये म्हणजे पांडवांच्या इंद्रप्रस्थ राज्यामध्ये, आणि आरशात प्रतिबिंबित झालेली सभा त्याला खरी वाटली, पण तो आरसा होता हे त्याला समजलं नाही. आणि एकीकडे दार असताना ते न कळल्याने भलतीकडेच दार आहे असं समजून त्याला भ्रम झाला. हे तीनही भ्रम दुर्योधनाला मयसभेत अनुभवायस मिळाले होते. एक असता दुसरेच काही वाटणे, एक सांगितले असता दुसरंच समजणं, एक दिसत असता भलतंच वाटणं. आता आपण जे जे दान देऊ ते ते आपल्याला पुढे मिळेल असं वाटणं किंवा मेलेले माणूस भोजनाला येणं असं वाटणं याला भ्रमच म्हणतात. या जन्मातील काही आपल्याला पुढील जन्मी मिळेल असं वाटणं आणि मनुष्याच्या नामाबद्दल प्रेम उत्पन्न होणं, मेलेले मनुष्य स्वप्नात येऊन त्याने काही मागितले तर त्याचेच मनात सारखे स्मरण होणे, हे सर्व भ्रमच आहेत. म्हणजे हे सत्य नाही आहेत. ज्ञात्याला ज्ञात्याचा आव आणून म्हणजे ज्ञानी असल्याचा आव आणून किंवा तसा भास करून अवघे मिथ्या म्हणून म्हणायचे आणि सिद्धींची इच्छा करायची. म्हणजे हे सगळं जग खोटं आहे, हे सगळं मिथ्या आहे असं ज्ञानी माणसासारखं बोलायचं, पण इच्छा मनात धरायची की मला सिद्धी मिळायला पाहिजे किंवा मला हे मिळायला पाहिजे, ते मिळायला पाहिजे, किंवा वैभवावर आसक्त व्हावयाचे, हेही भ्रमच आहेत. कर्मठपणामुळे ज्ञानाचा कंटाळा वाटणे किंवा ज्ञानाचा अभिमान धरून त्याच्या बळावर भ्रष्टाचार करणे यापैकी कुठलेही मर्यादेबाहेर जाणे याला भ्रमच म्हणतात. पुन्हा ऐका, कर्मठपणामुळे ज्ञानाचा कंटाळा वाटणे किंवा ज्ञानाचा अभिमान धरून त्याच्या बळावर भ्रष्टाचार करणे, कसंही वागणं, यापैकी कुठलेही मर्यादा बाहेर जाणे याला भ्रमच म्हणतात. देहाभिमान, कर्म अभिमान, जाती अभिमान, कुळ अभिमान, ज्ञान अभिमान, मोक्ष अभिमान हे सर्वही भ्रमच आहेत. न्याय म्हणजे काय हे न कळणं, आपण एखाद्यावर अन्याय केला तर तो लक्षात न येणं आणि उगीच अभिमानाने खवळून उठणं, भडकणं, रागावणं याला भ्रम म्हणतात. मागील काही न आठवणं म्हणजे मागच्या जीवनातलं काही आठवणं विसरून जाणं, पुढे काय करावे हे न कळणं आणि अखंड नाना कल्पना करीत राहणं हे सर्वांस भ्रम असंच म्हणतात. अनुभवाने खात्री पटली नसताना औषध घेणं, अनुभव न घेता पथ्य करणं म्हणजे उगाच काहीतरी अनुभव न घेता स्वतःचं परिस्थिती, शरीराची, मनाची अवस्था न पाहता जास्त जोखीम घेऊन काही उलटसुलट पथ्य करणं, अपथ्य पाळणं म्हणजे काही खाणं किंवा काही पौष्टिक गोष्ट खाणं सोडून देणं, म्हणजे अनुभव न घेता उलटसुलट काही जगणं.
आणि अनुभवाशिवाय ज्ञान सांगणं हेही भ्रम होत. ज्याची फलश्रुती माहीत नाही असे प्रयोग करणं, म्हणजे ज्याचा परिणाम काय होईल, चांगला वाईट याबद्दल काहीच माहीत नाही, पण फक्त प्रयोग करतोय म्हणून करतोय असं करणं, ज्ञानाशिवाय नुसताच योग करणं, शरीराने उगीचच भोग भोगणं, हे सर्व भ्रमच आहेत. ब्रह्मा प्रारब्धात जे असेल ते लिहून देतो ब्रह्मदेव, आणि सटवाई ते वाचून जाते. या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्याही भ्रमच आहेत. याप्रमाणे भ्रमाचा अफाट विस्तार झाला. भ्रमाचा अफाट विस्तार झाला म्हणजे खूप भ्रम सत्य मानून जगायला लागलं असं झालेलं असून अज्ञानी लोकात तर भ्रम फारच पसरलेला आहे. त्याचे स्वरूप कळावे म्हणून येथे काही थोड्या गोष्टी उदाहरणासाठी सांगितल्या आहेत. सर्व विश्वच जेथे स्वाभाविकपणे भ्रमरूप आहे, हे विश्वच स्वाभाविक म्हणजे नैसर्गिकपणे सहजच मुळातच भ्रमाने उत्पन्न झालेले किंवा भ्रमच आहे जे, तेथे किती म्हणून वर्णन करणार. निर्गुण ब्रह्माखेरीज म्हणजे परब्रह्माशिवाय जे जे म्हणून आहे ते सर्व भ्रम, कल्पना, खोटं, मिथ्या असंच आहे, भ्रमरूपच आहे. आत्मज्ञानी माणसाला संसार नाही असे सर्वच म्हणत असतात आणि तरी देह ठेवलेल्या ज्ञात्याच्या म्हणजे ज्ञानी माणसाच्या चमत्काराचे वर्णन करतात, हा सुद्धा भ्रमच आहे. पुन्हा ऐका, आत्मज्ञानी माणसाला संसार नाही असे सर्व म्हणत असतात आणि तरी देह ठेवलेल्या म्हणजे मेलेल्या, मृत्यू पावलेल्या ज्ञानी माणसाच्या चमत्काराचे वर्णन करतात. चमत्काराचं वर्णन म्हणजे चमत्कारांना त्याच्या सत्य मानतात, हे सुद्धा भ्रमच आहे. येथे श्रोत्याने शंका उपस्थित केली की आत्मज्ञानी सत्पुरुषांच्या समाधीची पूजा केली तर त्यामुळे त्या स्थळी काही प्रचिती येते का नाही, म्हणजे काही चमत्कारासारखे अनुभव येतात का नाही. त्याप्रमाणे अनेक अवतारी सत्पुरुषांनी देहत्याग केल्यावर म्हणजे त्यांचा मृत्यू झाल्यावर त्यांच्या सामर्थ्याचा उदंड अनुभव येत असतो मृत्यू झाल्यानंतरही. मग काय ते सत्पुरुष वासनेत गुंतून येथे पृथ्वीवर राहिले आहेत असे समजायचे की काय? याप्रमाणे शंका निर्माण झाली, ती समर्थांनी दूर केली पाहिजे. याप्रमाणे येथे ही भ्रमाची कथा समाप्त झाली आहे. इति 40 ovya संपूर्ण. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भ्रम निरूपण नाम, भ्रम निरूपण म्हणजे भ्रम काय आहे याबद्दलचं एक्सप्लेनेशन या नावाचा समास सहावा समाप्त संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ.
goodreading चॅनलला सबस्क्राईब करा कृपया आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची पूर्वसूचना तुम्हाला वेळच्या वेळी मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ तसेच इतर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक बटनवर क्लिक करा. सबस्क्राईबवर तुम्ही सबस्क्राईब केलेलंच आहे. मला आशा आहे की तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये काही लिहून शेअर करायचं असेल आपल्या इतर सोबत्यांसोबत तर ते तुम्ही लिहू शकता कमेंटमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आणखीन कोणाला शेअर करायचा असेल तर तोही तुम्ही नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात, म्हणजेच दशक 10 समास 7मध्ये सगुण भजन निरूपण याविषयी जाणून घेण्यासाठी. धन्यवाद.